नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अगदी शॉर्टमध्ये आपण राज्यपाल बघणार आहोत. तुमचा एकही मिनिट मी वाया घालवणार नाही आहे. अगदी पटकन हा व्हिडिओ आपण सुरू करूया. तर राज्यपाल भाग सहा, कलम एकशे त्रेपन्न ते एकशे सदुसष्ट प्रकरण आहे भाग सहामधलं दोन. हे पाठच करायचं आणि हा एवढाच छोटासा चार्ट आहे, म्हणजे हा छोटासा कागद म्हटला तरी चालेल, अगदी छोटा आहे बघा, अगदी एका पेजचा अर्धा भाग आहे. एवढंच फक्त वारंवार रिव्हिजन केला तर बरोबर लक्षात राहणार आहे. निवड राज्यपालांची कॅनडाप्रमाणे होते. कलम एकशे त्रेपन्न, प्रत्येक राज्यास राज्यपाल असेल. चोपन्नमध्ये राज्याचा कार्यकारी अधिकारी अधिकार राज्यपालांकडे असेल. पंचावन्नमध्ये नेमणूक आहे. छप्पन्नमध्ये पदावधी आहे जो की पाच वर्षाचा असतो, पण राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत, पण शक्यतो पाच वर्ष पाळला जातो. एकशे सत्तावन्नमध्ये अर्हता आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पन्ना पं पस्तीस वर्ष पूर्ण असावीत किंवा राज्याबाहेरील असावा आणि सल्ला राष्ट्रपतींनी मुख्यमंत्र्यांचा सल्ला घेऊन राष्ट्रपतींनी निवड करायची. प अठ्ठावन्नमध्ये एकशे अठ्ठावन्नमध्ये पदाच्या शर्ती आहेत. एकोणसाठमध्ये एकशे एकोणसाठमध्ये शपथ किंवा प्रतिज्ञा आहे. राज्यपालास आता कुठले अधिकारी आहेत हे सुद्धा याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. बघा, न कार्यकारीमध्ये सगळ्या नेमणुका येतात, म्हणजे मुख्यमंत्री, महाधिवक्ता, त्यानंतर राज्य निवडणूक आयुक्त, राज्य लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आणि विद्या विद्यापीठांचे कुलपती, या नेमणुका सगळ्या राज्यपालांचा अधिकार कार्यकारीमध्ये येतात. हा मुद्दा समजून घ्या. अगदी चार्टमध्ये छोट्याशा कागदावरती तुम्ही लिहून वारंवार सराव केला तर लक्षात राहून जाईल. पुढचा आहे बघा न्यायविषयक अधिकार. याच्यामध्ये दोनशे तेहतीसनुसार राज्यपाल उच्च न्यायालयांच्या सल्ल्याने जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक, हे सगळे पी वाय क्यू आहेत, हेही लक्षात घ्या. कलम एकशे त्रेसष्ट याच्यामध्ये मंत्रिमंडळ मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वाखाली असतात. त्यानंतर हे कोण निवडतं तर राज्यपाल, म्हणून मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. एकशे चौसष्ट मंत्रिमंडळ सामुदायिकरित्या विधानसभेला जबाबदार तर वैयक्तिकरित्या राज्यपालास. हा तर मला वाटते सात ते आठ वेळा क्वेश्चन येऊन गेलेला आहे, त्यामुळे अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, स्किप न करता पूर्ण पहा. राज्यपालाच्या विशेष जबाबदारी ह्याच्यामध्ये एक ट्रिक आहे बघा, मी तर ट्रिकसुद्धा दिलेली आहे की राज्यपालाच्या विशेष जबाबदाऱ्यामध्ये तीनशे एकाहत्तर आपल्याला माहिती आहे, मरा महाराष्ट्र आणि गुजरात याच्यासाठी आहे. तीनशे एकाहत्तर महाराष्ट्र आणि गुजरात हे आपल्याला माहिती आहे, पण तीनशे एकाहत्तरपासून जे पुढचे जे आहेत जेपर्यंत लक्षात कसे ठेवायचे, तीनशे एकाहत्तर ए नागालँड, आगालँड म्हणायचं आपण त्याला. त्यानंतर तीनशे एकाहत्तर बी आसाम राज्य आहे, पण त्याला आपण बासाम म्हणूया. बासाम का म्हणायचं तर बी आहे म्हणून. त्यानंतर एकशे एकाहत्तर सी सिनीपूर म्हणायचं, मणिपूरच्या ऐवजी आपण सिनीपूर म्हणायचं, म्हणजे लक्षात राहण्यासाठी सोपं. एफचं तीनशे एकाहत्तर एफ सिक्कीमचं आपण सिक्कीम राज्य आहे आणि त्याला आपण फिक्कीम असं ॲझ्युम करायचं, म्हणजे लक्षात राहण्याला सोपं जाईल. त्यानंतर तीनशे एकाहत्तर एच इथं अरुणाचल प्रदेश हे राज्य आहे आणि याला आपण अरुणाचल प्रदेश म्हणायचं आहे किंवा अरुणाचल म्हणायचं आहे. आणि जे तीनशे एकाहत्तर जे कर्नाटकचं जर्नाटक. ही माझी छोटीशी ट्रिक आहे, म्हणजे मला लक्षात राहायला सोपं जाईल म्हणून. तर एवढा चार मिनिटाचा व्हिडिओ आपला होतोय आणि हा एकदा तुम्ही फक्त स्क्रीनशॉट काढून घ्या, वहीत लिहून घ्या, काहीही करा किंवा छोटे छोटे चार्ट करून ज्या ठिकाणी तुम्ही अभ्यासाला बसता तिथं तुम्ही लावून ठेवा आणि या पद्धतीनं राज्यपालामधला एकही क्वेश्चन याच्या बाहेर जाणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आणि एवढं फक्त करा, याच्यातून तुम्हाला राज्यपालाविषयी आलेले जे काही प्रश्न आहेत सर्वच्या सर्व प्रश्न कव्हर होतील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ट्रिक आवडली असेल तर दोन तीन वेळा तुम्ही लिहून काढा, दिवसातनं एकदा तरी लिहा, म्हणजे ते आठ दहा दिवसात तुमचं कव्हर होऊन जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.